नोकरी गेली म्हणजे अरे हे वजे घेऊ का रे तुला त्रास होता संत घर जवळ बोलतो फे तू फाय नाही तुला त्रास नको म्हणून एस स्टेशन पर्यंत नाही बोलला मावशी काय झालं ग कवा जण काय नाही रे जर कणकणी आली होती म्हणून पडले होते तू तू पडू पडू नका तुम्ही मध्येच कस आलाय सर नोकरी आहे नव म्हणजे त्याच काय अगं त्याचाच गोठावर आलाय काय झालं म्हणजे साहेबांनी आम्हाला डिसमिस केले म्हणजे बढती मिळाली भाई बढती नाही कामावरून काढून टाकलं टेकून मला वाटलं तु असं काहीतरी कराल म्हणून तिथं काप करतात काय झालं मावशी आमच्याकडून मिस्टेक झाली जरा म्हणजे त्याच काय झालं आम्ही एक छापा घातला त्या छाप्यामध्ये चोर समजून आम्ही आमच्या साहेबात लई वापरला बघा बीच्या वडला होतात काय मावशी अंदरच जेवढा होता माणसाला माणूस दिसला मी असं म्हणतो अंधारातल्या चुकीची उजडा शिक्षा कुठला न्या म्हणायचा तू सांग तुमची काय बी चुकी नाही तसं नाही मावशी वर जाय पर्यंत मलाच राबलं पाहिजे माझ मलाच भोकलं पाहिजे मावशी आता कुमार भाकरी खावान बाहेर पाडा जावा रागवलीस मावशी का माझा पुरुष माझ्या भाऊ न

महिन जीवाची घाल होते तुला नाही झाला मला बघून मी नानाला सांगितलं सुद्धा नाला आता मी तुझं फायदा ऐकणार नाही माझा नारा आता लेबाबदार नोकरीच आहे किती दिसाचा मुकाम आहे आता आहेच की आता मग असं कर उद्या नानाला भेटायला काय झालं नानाला अजून भेटतो नाही ना, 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 ना।, ना, ना, ना <laughs> अरे तो तर लई खुश आहे तुझ्यावर आपला जावईक पोलिसात म्हटल्यापासून तोच पोलिसारखा रुबावा खिंडायला लागला गावात मावशी आजारी उद्या नानाला आपल्याला यायचं विसरू बघतो नाही यायच

कसबी झालं तरी आता जावळे म्हणून बघायला पाहिजे त्याच्याकडे आणि जावळे म्हणला नारायणराव झाला तुझा फुला बर फुल जर फुल हे बघ आज निस्ता आणून ठेवू संग त्याच्यामुळे आजल्यात ना बघ हा ती आणून दे त्याच्या संगत नाहीतरी सारशी नागो बाई आपल्याकडे म्हण आहे आवई म्हणजे अवघा जागी दुखणं त्यांना जरा जपायला लागत या या नारायणराव या तुम्हीच नारायणराव आता मानाप्रमाणे आठ मारली पाहिजे हो अरे राव उद्या

बडची मिठी मेटी अजून बर साहेब कसा काय साहेब दवाखाना येताना भेटून आलो फारेम माणूस बोलायचा कसा काय झालं आमचा साहेब बोलायला लागला ना की बाकीची सगळी चालायला लागते ना आ, बर चा घेऊन खा अर ताने नानायच नाही तुरी अरे चलाय आज नऊ द्या नाना ना की काय म्हणतात जात नको म्हणतोय दुसरं काय अरे मी म्हणलं नानाने प्रेमाने केलाय नानाचा मान ठेवायला नको नको म्हणतात <laughs> मर आम्ही तुम्ही आम्ही घेऊया <laughs>

अगं असं काहीतरी केलं तर काहीतरी करेल तू रडाय काय झालं गप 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 रडू नकोस डोळ्यात माझ नाना तर एक सबूत ऐकून घ्यायला तयार नाही आपल्या सारखं गुरबुरत एक बरं झालं नुसतं गुरबुरत दुसरं कोणी असतं आणि डोक्यात दगड घातला असता तर तुझी माझी भेट झाली असती का नाला म्हणत होतं दारात दिसला तर चांगड्याच मोडिन म्हणून कुणाच तुझ अरे मूर्त्या माझ नाही तुझ नोकरी तू नोकरी आता पोटासाठी नाही पण तुझ्यासाठी जोडलीच पाहिजे जाऊन पुन्हा भेटून समजून सांगतो पण रुबाबाची पाहिजे की आणि एकदा नोकरी लागली की आपण पळूनच जाय खरंच पळून देशील मला मग पळायची प्रॅक्टिस आहे मला पोलीस खात्यात होतो ना तिथं बंदूक घेऊन पळायचो आता तुला पळून घेऊन जाईल